सहकार निबंधक कार्यालयामध्ये दिंडोरी प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या एक जी जागा होती रिक्त संचालकाची, त्या जागेसंदर्भात मतदान झाले आणि या जागेवर बिनविरोध निवड सर्व संचालकांनी ठरवून केलेली आहे. या संदर्भात या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं होतं तालुकाध्यक्ष सुभाष बर्डे व मला. तर या संबंधी सविस्तर माहिती संस्थेचे चेअरमन श्रावण भोईसर देतील.
दिंडोरी तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या रिक्त पदावर गेल्या काही काळापासून जे पद रिक्त होतं त्या जागेवरती आज आपल्या सहाय्यक निबंधक कार्यालयाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला होता आणि या पदासाठी जाहिरात देऊन अ, त्या ठिकाणी सर्व सभासदांपर्यंत ही माहिती पोचवलेली होती. तत्राप फक्त छबिलाल शांतीलाल कोळी सरांनी फॉर्म त्या ठिकाणी आज अर्ज सबमिट केला व फक्त एकमेव अर्ज त्या ठिकाणी आल्याने अ, त्यांची सहाय्यक निबंधक श्री काकड साहेब यांनी बिनविरोध अशा पद्धतीने त्यांची संचालक पदावरती नियुक्ती केलेली आहे.
बोला ना. त्याचं काही टाकलं होतं? हो.
त्याबद्दल कोळी सरांचे हार्दिक अभिनंदन व अ, यापुढील काळामध्ये पतसंस्थेचा कारभार अतिशय पारदर्शक व चांगल्या पद्धतीने चालू राहील अशी ग्वाही मी कोळी सरांच्या वतीने देतो.
हां, बी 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 एचं पाठवू का? नाही. आणि एम एस सी I टीचं? हां. हां हां.
कोळी सरसुद्धा त्या ठिकाणी नक्कीच संस्थेला चांगल्या पद्धतीने योगदान देतील व पुढील कार्यकाळामध्ये संस्थेच्या भरभराटीसाठी, संस्थेच्या विकासासाठी त्यांचं योगदान निश्चित पुढे आम्हाला सगळ्यांना मिळेल.
काय प्रमाणपत्र पण लागतं का बी एचं? बरं, उद्याच द्यायचं असेल ना?
सभासदांच्या हिताचे निर्णय सर्व संचालकांच्या वतीने या ठिकाणी घेतले जातील व अशा पद्धतीने संस्थेचा अतिशय अ, पारदर्शक असा कारभार या ठिकाणी चाललेला आहे हे यातून एकदा दिसून येते.
आता नाही का? बरं. हां, ठीक आहे. बघते मी आता मोबाईलमध्ये आहे का, मी दिंडोरीला आलेली ना.
बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो.
हा, जे आहे ते पाठवून देते.
धन्यवाद.
हां, बी एस.